मराठा आरक्षणाच्या जी आरला खुला विरोध, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या माजी गृहमंत्र्यांची भूमिका, छगन भुजबळांना पाठिंबा. एकीकडे मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे या मनोज जरांगे यांच्या स्टेजवर गेल्याचं दिसून येतंय, तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षातून आता मराठा आरक्षणाला विरोध होतोय. राज्य सरकारने काढलेल्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरवर पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्या माध्यमातून ओबीसींच्या हक्कांवर गदा आणण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचा आरोप केलाय. मराठा आरक्षणावर छगन भुजबळांची भूमिका योग्य असल्याचं मत देशमुखांनी मांडलंय. अनिल देशमुखांनी सोशल मीडियावरून मराठा आरक्षणाच्या नव्या जी आरला विरोध दर्शवलाय. ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्यात तेरा टक्के भटके विमुक्त आणि इतरसाठी राखीव आहे. उरलेल्या आरक्षणात मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसींच्या आरक्षणामध्ये वाटेकरी वाढणार असल्याची भूमिका देशमुखांनी मांडली. हैदराबाद गॅझेटचा दाखला देऊन मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळवून देण्याचा शासनाचा प्रयत्न हा ओबीसी समाजाचा अधिकारावर गदा आणणारा आहे, असा आरोप यावेळी अनिल देशमुख यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi.